ऑपरेशन सिंदूर बाबत आणखी एक मोठी बातमी. क्षेपणास्त्र हल्ल्यामध्ये जैशची कंट्रोल रूम उद्ध्वस्त करण्यात आली आहे. मुझफ्फराबादच्या सवाईनालामध्ये जैशचे कमांडर सेंटर होतं आणि याच सेंटरमध्ये दहशतवाद्यांची भरती आणि प्रशिक्षण केलं जायचं. दोन हजार पासून सवाईनाला इथं जैशचं नियंत्रण होतं. ऑपरेशन सिंदूरमध्ये आणखी एक मोठं यश मिळालेलं आहे. हेडक्वार्टर उद्ध्वस्त करण्यात आलंय, त्यासोबतच कंट्रोल रूम देखील उद्ध्वस्त करण्यात आली आहे. सोमेश कोलगे आपल्याला अपडेट देईल. सोमेश, कंट्रोल रूम उद्ध्वस्त करणं कसं महत्वाचं आहे?
एक ट्रेनिंग सेंटर त्या ठिकाणी होतं अशी माहिती मिळते आणि या दोन्ही गोष्टी या काल झालेल्या एअर स्ट्राईकमध्ये उद्ध्वस्त केल्या गेलेल्या आहेत. आज सकाळी पहाटे याविषयीची माहिती देण्यात आली आणि आता आज सकाळी अकरा वाजता सगळ्यात पहिल्यांदा लष्कराची पत्रकार परिषद आहे, त्यानंतर कॅबिनेटची मीटिंग आहे आणि त्यासोबतच कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीची बैठक सुद्धा नवी दिल्लीमध्ये होणार आहे. जैश ए मोहम्मद ही संघटना गेले अनेक वर्षांपासून पाकिस्तानमध्ये सक्रिय आहे आणि पाकिस्तानमध्येच कार्यरत आहे. तर पाकिस्तानमध्ये असणाऱ्या संघटनेच्या संबंधित एक मुख्य प्रमुख असं ठिकाण जी कंट्रोल रूम होती त्यांची, जिथून मोठ्या प्रमाणावर ट्रेन केलेले दहशतवादी वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले जायचे, वेगवेगळे ऑपरेशन्स आखले जायचे, त्या जैशचं कंट्रोल रूम पूर्णपणे जैश ए मोहम्मदचं उधळून लावलेलं आहे अशी माहिती आपल्याला मिळते. त्यासोबतच इतर अनेक ठिकाणी याच स्वरूपाची मोठी कारवाई आणि मोठं यश हे सुरक्षा यंत्रणांना आणि आपल्या सुरक्षा दलांना, हवाई दलाला मिळालेलं आहे. फक्त प्रश्न इतकाच आहे की याविषयीची अधिकृत माहिती अगदी थोड्याच वेळात लष्कराची पत्रकार परिषद नवी दिल्लीमध्ये होते. त्या नवी दिल्लीत होत असलेल्या पत्रकार परिषदेमध्ये लष्कराकडून अधिकृतपणे घोषणा केली जाणार आहे की नेमकं या संपूर्ण सर्जिकल स्ट्राईकमध्ये, या एअर स्ट्राईकमध्ये कोणकोणती ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली, कोणत्या.
बरोबर आहे आणि त्याच पत्रकार परिषदेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सोमेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. आणखी एक महत्त्वाची अपडेट, पाकिस्तानची नऊ लक्ष बेचिराख करण्यासाठी राफेल विमानांचा वापर करण्यात आला आणि या राफेल विमानांनी लक्ष्यावरती स्काल्प क्षेपणास्त्र डागली आहेत. अतिदूरच्या लक्ष्यांवर मारा करण्यासाठी स्काल्प क्षेपणास्त्र प्रभावी असतात. पाचशे किलोमीटर अंतरावरील लक्ष्यांचा मारा करण्याची स्काल्प क्षेपणास्त्रांची क्षमता असते. एक हजार किलोमीटर प्रति तास वेगानं स्काल्प मारा करू शकतात आणि शत्रूच्या रडारवर स्काल्प दिसत नाही. ही एक अत्यंत महत्त्वाची आणि जमेची बाजू या स्काल्प क्षेपणास्त्राची आणि त्यामुळे हा एअर स्ट्राईक यशस्वी करण्यामध्ये भारतीय सैन्याला मोठं यश मिळालंय. उरीच्या सर्जिकल स्ट्राईक पासून आपण जर पाहिलं तर आठ दिवसात प्रत्युत्तर दिलं गेलं होतं. उरीचा सर्जिकल स्ट्राईक करून, बालाकोट एअर स्ट्राईक करून पुलवामाच्या हल्ल्याला चौदा दिवसात उत्तर दिलं होतं. तर आता पहलगाम दहशतवादी हल्ल्याला भारतानं अवघ्या पंधरा दिवसांमध्ये पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलेलं आहे.
तर पाकिस्तानमधल्या मुरीदकेमध्ये लष्कर ए तोयबाचं मोठं नुकसान करण्यात आलेलं आहे. लष्कर ए तोयबाद्वारे चालवल्या जाणाऱ्या मशिदीचं मोठं नुकसान झालंय. मुरीदकेमध्ये लष्कर ए तोयबाचे एकशे एक एकशे वीसहून अधिक दहशतवादी होते. मुंबई दहशतवादी हल्ल्यातील दहशतवादी कसाबही मुरीदकेचा मूळ रहिवासी होता. त्यामुळे जी काही दहशतवाद्यांची factory, training centres, launching pads, त्याच्यासोबतच कंट्रोल रूम्स, हेडक्वार्टर्स या सगळ्याला भारतीय सैन्यानं, भारतीय वायुदलानं लक्ष्य केलेलं आहे आणि त्यांची जी काही बलस्थानं होती त्यावर मारा करत ती बेचिराख करण्यात आली आहेत. आणखी एक महत्त्वाची अपडेट आपण पाहूया. आणखी एक महत्त्वाची अपडेट अशी समोर येते की पाकिस्तानचं जे एफ सेव्हन्टीन लढाऊ विमान पाडल्याची देखील माहिती मिळतेय. चीननं pakistan चीनकडून पाकिस्ताननं घेतलेलं जे एफ सेव्हन्टीन हे लढाऊ विमान पाडलं गेल्याची देखील माहिती मिळतेय. पाकिस्ताननं चीनकडून हे जे एफ सेव्हन्टीन लढाऊ विमान घेतलं होतं आणि हे लढाऊ विमान पाडलं गेलेलं आहे. काश्मीरमधल्या पंपोरमध्ये हे पाकचं विमान पाडलं गेल्याची माहिती आहे. पाकिस्तानचं जे एफ सेव्हन्टीन हे विमान पाडलं गेलंय. चीनकडून पाकिस्ताननं हे जे एफ सेव्हन्टीन लढाऊ विमान घेतलेलं होतं आणि ते पाडण्यात देखील यश मिळालेलं आहे. काश्मीरच्या पंपोर भागामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि पाकिस्तानचं जे एफ सेव्हन्टीन हे लढाऊ विमान पाडलं गेलंय. अपडेट भारतीकडून जाणून घेऊयात. भारती.
खूप मोठी, खूप महत्वाची अपडेट आत्ताच्या या ऑपरेशन सिंदूर संबंधीची आहे. सगळ्यात मोठी खरं तर गेल्या तासाभरातली अपडेट आहे की भारताने पाकिस्तानचं फायटर जेट हवेतच पाडलेलं आहे.
हो
काश्मीरच्या पंपोरवर ही कारवाई झालेली आहे, ही माहिती मिळते. पाकिस्तानचं जे सेव्हन्टीन बनावटीचं हे विमान होतं, ते पाडलं गेलं. अजून आपल्या वायुसेनेकडनं जरी कुठलीही पुष्टी झाली नसली तरी माहिती जी मिळते ती अशीच आहे. आपल्याला माहिती आहे, आपण थोड्या वेळापूर्वीच सांगितलं होतं की वायुदलाला अलर्टवर राहायला सांगितलंय, कारण पाकिस्तानकडनं काही ना काही कारवाई होईल याची शक्यता होती आणि त्याच पद्धतीने जे विमान काश्मीरच्या वरती होतं ते हवेतच पाडलेलं आहे अशी माहिती मिळते. एक खूप मोठं अपडेट प्रज्ञा.
बरोबर आहे. एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी कारवाई, जसं तू तुम्ही म्हणालात की गेल्या तासाभरातली ही सगळ्यात मोठी अपडेट आहे की पंपोर भागामध्ये, काश्मीरच्या पंपोर भागामध्ये पाकिस्तानचं लढाऊ विमान जे एफ सेव्हन्टीन हे पाडलं गेलेलं आहे. भारतीय वायुदल हे अलर्ट आहे. भारती भारतीय तीनही सैन्य दलं अत्यंत सज्ज आहेत, अलर्ट आहेत. आणि आणखी एक महत्त्वाची अपडेट, इस्रायलकडून ऑपरेशन सिंदूरचं कौतुक करण्यात आलंय. इस्रायल भारताच्या स्वसंरक्षणाच्या अधिकाराचं समर्थन करतोय. दहशतवाद्यांना हे माहीत असलं पाहिजे की निरपराधांविरुद्धच्या त्यांच्या गुन्ह्यांपासून लपण्यासाठी त्यांना कुठेही जागा नाही. भारतातील इस्रायलचे राजदूत रुवेन अझर यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. इस्रायल हा भारतासोबत कायम राहिलेला आहे. भारताच्या बाजूनं इस्रायलनं भूमिका घेतलेली आहे आणि आता ऑपरेशन सिंदूरचं देखील इस्रायलनं कौतुक केलेलं आहे. इस्रायल आणि भारतामध्ये अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि भारतानं जे ऑपरेशन सिंदूर राबवलं त्याला इस्रायलनं पाठिंबा दिलेला आहे. भारतातले इस्रायलचे राजदूत रुवेन अझर यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. इस्रायल भारताच्या स्वसंरक्षणाच्या अधिकाराचं समर्थन करतो असं सांगितलं जातंय. ज्याप्रमाणे हे ऑपरेशन राबवण्यामध्ये इंटेलिजन्सचा मोठा वाटा आहे, सैन्य दलाचा मोठा वाटा आहे, त्याचसोबत मुत्सद्देगिरीचा देखील मोठा वाटा आहे, कारण का जगभरातील महत्त्वाचे देश या लढाईत भारताच्या बाजूने उभे राहिले. भारतातील इस्रायलचे राजदूत रुवेन अझर यांची प्रतिक्रिया आली आहे. इस्रायलनं ऑपरेशन सिंदूरचं कौतुक केलेलं आहे. जगातले जे महत्त्वाचे देश आहेत ते या ऑपरेशनमध्ये भारताच्या बाजूने त्यांनी समर्थन केले. पाकिस्तानच्या रडार यंत्रणेला कळू न देता हा हल्ला करण्यात आला. ऑपरेशन सिंदूरची वैशिष्ट्ये आपण पाहतोय. भारतानं दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केल्याची पाकिस्ताननं कबुली दिली आहे. पाकव्याप्तच नव्हे तर पाकिस्तानातले अड्डेही उद्ध्वस्त करण्यात आले. पाकव्याप्त काश्मीरमधलेच नाही तर पाकिस्तानातले अड्डेही उद्ध्वस्त झाले. दहशतवादी अड्ड्यांची माहिती अत्यंत अचूक होती हे ऑपरेशन सिंदूर नंतर सिद्ध झालंय. नऊ तळांवरच्या हल्ल्यामध्ये शेकडो दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे. भारतीय हवाई हल्ल्यात एकाही पाकिस्तानी नागरिकाला इजा झालेली नाही. आंतरराष्ट्रीय सीमारेषा ओलांडून भारतानं हे हल्ले केलेले आहेत. आणि आणखी एक महत्त्वाची अपडेट, दहशतवाद्यांच्या आकांना भारतानं स्ट्राईक करत जमिनीत गाडले. लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीनला भारतानं मोठा दणका दिलाय. लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुलची मुख्यालयं बेचिराख करण्यात आली आहेत. बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं मुख्यालय बेचिराख करण्यात आलंय. सियालकोटमध्ये मेहमून इथलं हिजबुलचं मुख्यालय उद्ध्वस्त करण्यात आलंय, तर मुरिदकेमधील लष्कर ए तोयबाचं मुख्यालय बेचिराख करण्यात आले. दहशतवाद्यांच्या आकांना, त्यांना पोसणाऱ्या, त्यांना आश्रय देणाऱ्या सगळ्यांना हे चोख प्रत्युत्तर आहे. लष्कर ए तोयबा मुरिदके येथील लष्कर ए तोयबाचं मुख्यालय उद्ध्वस्त करण्यात आलंय. तीन दहशतवादी संघटनेच्या मुळावर हल्ला करण्यात आलाय या ऑपरेशन सिंदूर मधून. दोनशे एकरवर पसरलेलं लष्कर ए तोयबाचं मुख्यालय उद्ध्वस्त करण्यात आलंय. जैश ए मोहम्मद पाकिस्तानातील बहावलपूर येथील जैश ए मोहम्मदचं मुख्यालय उद्ध्वस्त करण्यात आलंय. तर क्षेपणास्त्रांच्या हल्ल्यानंतर जैशच्या लपण्याच्या ठिकाणी आग लागली आहे आणि हल्ल्यामध्ये दहशतवाद्यांच्या अड्ड्यांचं छतही कोसळलंय. हिजबुल मुजाहिदीन पीओकेच्या मुझफ्फराबादमधील हिजबुल मुजाहिदीनची लपण्याची ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. भारतीय सैन्याकडून तीन मजली इमारत जमीनदोस्त करण्यात आली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.